अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. स्वामी संदेश मोजून 3 मिनटं ऐका, सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्या सोबतीला जरी कोणी नसेल तरीही तुझ्या पाठीशी मी उभा राहणार आहे. स्वामी म्हणतात, एवढे लहान बना की प्रत्येकजण तुमच्यासोबत बसू शकेल आणि एवढे मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेलं नसेल. स्वतःला असं बनवा, जिथे तुम्ही आहात तेथे तुम्हाला सर्वांनी प्रेम करावं. तिथून तुम्ही जाल तिथे सर्व तुमची आठवण काढतील. जिथे तुम्ही जाणार असाल तेथे सर्व तुमची वाट पाहत असतील. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. माणसाने वेळ आणि परिस्थिती पाहून स्वतःला बदलायला हवं. प्रत्येक गोष्टीचा शेवट संध्याकाळसारखा सुंदर असायला हवा आणि त्यामध्ये येणाऱ्या नवीन सकाळची उमेद असायला हवी. कोणी कितीही त्रास दिला तरीही त्रास करून घ्यायचं की नाही हे आपल्या हातात असतं. दोन चेहरे मनुष्य कधीच विसरत नाही. एक ज्याने संकटाच्या वेळी साथ दिली आणि दुसरा संकटाच्या वेळी साथ सोडलेली. कोणीतरी सांगितलं की मनुष्य आपलं दुःख कसं कसं सहन करून घेऊ शकतो, पण दुसऱ्याचं सुख त्याच्याकडून सहन केल्या जात नाही. एखादी व्यक्ती आजाराने एवढी थकत नाही जेवढी तिला चिंता थकवून देते. म्हणूनच नेहमी चिंतांपासून दूर राहिले पाहिजे, कारण चिंता आपल्या विचार करण्याच्या क्षमतेला कमी करत असते. कोणाच्या येण्याने किंवा कोणाच्या जाण्याने आपले आयुष्य थांबत नाही, फक्त जगण्याची पद्धत मात्र बदलून जाते. सापाची भीती वाटत नाही, मनुष्याची भीती वाटते, कारण साप हा स्वतःच्या सुरक्षेसाठी डसतो, तर मनुष्य हा स्वतःच्या स्वार्थासाठी. तुमचं गणित नेहमी सरळ आणि सोपी ठेवा. जिथे कदर नाही तिथे जायचं नाही. जे पचत नाही ते खायचं नाही. जे खरेपणावर रागवेल त्याला मनवायचं नाही. जो नजरेतून उतरून जाईल त्याला कधीच उठवायचं नाही. जो ऋतूसोबत बदलून जाईल असा मित्र बनवायचा नाही. ही संकटं तर जीवनाचा भाग आहे, त्याचा सामना करायचा आहे, घाबरायचं नाही. स्वामी भक्तांनो, विचार आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन सुंदर विचारांसोबत. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.